संत चरणारज लागता सहज, संत चरणारज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. नामयाच्या पाठी लागे केशवराज, नामयाच्या पाठी लागे केशवराज, लागावया रज चरणाचे. अरे देव इच्छी रज चरणाची माते, देव म्हणतात त्या संतांच्या नाही पाय धरल्या गेले तर चालेल, पण त्यांच्या पायात पडलेली माती माझ्या कपाळाला लागो, असं देव इच्छी रज चरणाची धावत चालती नामयाच्या पाठी लागे केशवराज. नामदेवराय चालायला लागले तर देव त्यांच्या मागे लागत होता, माती कपाळाला लागाव म्हणून. संत चरण रज लागता वासना जळून, वाईट वासना जाण्याची ताकद त्यांच्या पायातली माती. आपल्या पाया पडल्यावर वासना वाढन, पण जळायची नाही. लाज नाही मला भेटायला आली तुला. काय पाय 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 पाय. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संता सजनी राहिला. वेळ आहे पाय, काय पाय. तनो मनो जीवे चरणाशी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ. आपण संत पाहिले नाही, पण संत पाहिले नाही आपल्या पूर्वजांनी. संताच्या पादुका म्हणजे पायातल्या चपला आपल्यासाठी सोन्या चांदीच्या करून ठेवल्या. दर्शनाला आपण पंढरपूरला घेऊन जातो किंवा त्या मठात त्यांच्या पादुकाचं दर्शन करतो. आपले पूर्वजही मेले, आजा पंजा यांच्या पादुका आपण का नाही ठेवल्या सोन्या चांदीच्या? जे स्वतःसाठी जगले त्यांच्या पादुका.